भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ शनिवारी माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने, महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला. देशाचा सर्वांगीण विकास पंतप्रधान नरेंद्र मोदीच करू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना मोहोळ तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देण्यात येणार आहे, असे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितले.
मी पहिल्यांदा तुम्हाला मनपूर्वक उन्हाच्या एवढ्या कडा दुपारच्या वेळेला इतक्या मोठ्या संख्येनं आणि उत्साहानं या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्हाला आता कमळाला मत द्यावं ही सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही, कारण मागच्या आमदारा आम्ही इथं प्रभू लिंगेश्वराचं दर्शन घेतलं, सभा केली आणि मला वाटतं चांगल्यापैकी गावात चांगल्या प्रकारचा लीड यशवंत माने साहेबांना दिला. तसाच लीड या निवडणुकीत यशवंत मानेला पुन्हा 6 महिन्यानं काय तुम्हाला सांगतोय आणि आज ह्याला सांगतोय मतदान तुम्ही त्याला सांगितलं ना, आज ह्याला सांगितलं कमळाला मतदान करा, 6 महिन्यानंतर त्याला सांगतो कमळाला करा म्हणून. एवढी विनंती मी या ठिकाणी आपल्याला करतोय. कदाचित आमच्या बाकी लोकांना कमळाला आपण का मत द्यायला लागलो असं कदाचित संभ्रम निर्माण झाला असेल, आपल्या भागात तर नक्की झाला असेल, परंतु आपण मोहोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारे आपण माणसं आहे. आम्हाला कुठं आमदार उभं राहायचं आहे का, कुठं खासदार उभं राहायचं आहे का, काही नाही. परंतु ज्यांचं आमच्या मोहोळ तालुक्याचे प्रश्न सोडवतील त्यांना पाठिंबा द्यायचा. जसा की अजितदादा पवारांनी Maharashtra च्या विकासासाठी म्हणून करता पाठिंबा दिला महाआघाडीला, बरोबर ना, महायुतीला. तशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये चांगलं काम करणारे माणसं असतील त्यांना पाठिंबा द्यायचा. म्हणून ज्या वेळेला माझ्याकडे पहिल्यांदा हे आले आमच्या सचिनभाई कल्याण शेट्टी आणि रामभाऊ ज्यावेळेला माझ्याकडे पहिल्यांदा माझ्याकडे घरी आले त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की मी धर्म पाळणारा माणूस आहे, मी आघाडीचा धर्म पाळणार आहे, तुम्हाला आमची जी काही मतं असतील ती प्रामाणिकपणे आम्ही देणार आहे. आमचे 2 काम आहेत, एक अनगर भागातल्या 10 गावचं पाणी, दुसरं बॅरेज, सीना नदी भीमा नदीवर बॅरेज बंधारे. आज हे बंधारे, परंतु हे बंधारे हे दरवेळेला पाणी उजनीचं सोडावं लागतं. बॅरेज बंधारा बांधला तर कुणाची जमीन जाणार नाही, आत्ता तुम्हाला सगळ्यांना सांगतो. कदाचित कोणतं जमीन जाईल वगैरे असं बॅरेज बंधारा म्हणजे याची उंची वाढून मागे लांबवलं जातं पाणी, की 6-6 महिने पावसाळ्यातल्या पाणीच आतापर्यंत टिकलं असतं. गोदावरी नदीवर, तापी नदीवर, आणखीन कुठली नदीवर, त्या विदर्भातली त्या नदीवर जसे बंधारे बांधलेले आहेत. फक्त दुर्दैवानं आपल्या भीमा नदीवरच नाही, सीना नदीवर नाही, भीमा नदीवर नाही. गोदावरीवर तर माझ्या नातेवाईकांची गाव आहेत. गोदावरीच्या नदीवर मे महिन्यामध्ये तिथं पहिलं पाहुणे लागते अशा त्या नदीला.
मोदीजींनी ज्यावेळेस मागच्या 10 वर्षामध्ये विकासाची कामं केली, भारताचं नाव जगाच्या नकाशामध्ये एक वेगळ्या उंचीला नेऊन ठेवलं, त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. एक काळ असा होता की आपल्या देशाला जागतिक नकाशावर त्या ठिकाणी आपल्या देशाची प्रतिमा ही कुणी आपल्याला मोजत नव्हतं, परंतु प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले आणि जागतिक पातळीवर भारत काय आहे याचे अनेक उदाहरणं दिले. मी सांगितल्याप्रमाणे जागतिक पातळीवर आपल्या देशाची मान उंचावण्याचं काम मोदीजीने केलं. एक काळ असा होता की भारताला जगाच्या नकाशामध्ये त्या ठिकाणी भारत वागणूक तुच्छ दर्जाची दिली जायचे, परंतु मोदीजी पंतप्रधान झाले. हिंदुस्थानची लोकसंख्या इतकी मोठी आहे, इतकी ताकद आपल्या देशाकडे आहे, परंतु दुर्दैवानं आपल्या देशाची जागतिक पातळीवर प्रतिमा वेगळी होती. पण मोदीजी पंतप्रधान झाले. या ठिकाणी अनेक उदाहरणं सांगता येतील. ज्यावेळेस युक्रेनमध्ये आपल्या देशातले विद्यार्थी अडकले त्यावेळेस त्यांना बाहेर काढण्यासाठी युक्रेन रशिया युद्ध थांबवून त्यांना बाहेर काढलं.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, अँडलाबेस्टा, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.